नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात इंग्लंडवर टी ट्वेंटी मालिकेत चार एक ने विजय मिळवल्यानंतर आता रोहित सेना एकदिवसीय मालिकेसाठी रेडी झाली आहे. टीम इंडिया विरुद्ध इंग्लंड यांच्यात तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. इंग्लंड आणि भारत संघांसाठी आगामी I C C champions trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेआधी ही मालिका फार महत्त्वाची आहे. त्यामुळे दोन्ही संघ या मालिकेतून चॅम्पियन्स ट्रॉफीच्या हिशोबाने सर्व काही प्रयोग करून पाहतील. त्यामुळे या मालिकेत दोन्ही संघात चांगली चुरस पाहायला मिळणार आहे. मालिकेतील पहिला सामना कुठे आणि कधी होणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर भारत विरुद्ध इंग्लंड पहिला एकदिवसीय सामना गुरुवारी सहा फेब्रुवारीला खेळवण्यात येणार आहे. सामना हा नागपूरमधील व्ही सी ए स्टेडियममध्ये खेळवण्यात येणार आहे. पहिल्या एकदिवसीय सामन्याला दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरुवात होईल, तर नाणेफेक एक वाजता होईल. सामना चाहत्यांना मोबाईलमध्ये डिझनी प्लस हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. भारत आणि इंग्लंड यांच्यात आजपर्यंत एकशे सात एकदिवसीय सामने खेळवले गेले आहेत, ज्यात टीम इंडियाचे वर्चस्व दिसून आले आहे. त्यापैकी अठ्ठावन्न सामन्यात भारताने विजय मिळवला आहे, तर चव्वेचाळीस सामन्यात इंग्लंडला विजय मिळवता आला आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन वनडे सामन्यांपैकी सूर्यकुमार यादव सारखाच रोहित शर्माचा संघ देखील इंग्रजांवर भारी पडेल का, कोणता संघ मालिका जिंकेल ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, खेळाविषयी अशाच माहितीसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.